महोदय, आपल्या वतीनं सरकारला मला विनंती करायची आहे. पालम तालुका होऊन जवळजवळ 25 वर्ष झाले आहे, तरी तिथे बसस्टँड होत नाही आहे, कारण तिथं जमीन उपलब्ध नसल्यामुळे ते बसस्टँड होत नाही आहे. तरी 2च मिनटं सर. आणि सरकारने आम्हाला तिथं जमीन देऊन बसस्टँडचा प्रश्न मिटवावा. आणि आजचा प्रस्ताव म्हणजे तातडीची मदत, दीर्घकालीन विकास आणि शेतकऱ्याच्या आत्मसन्मानाची पुनर्स्थापना करणार आहे. म्हणून मी या प्रस्तावाला मनापासून ठामपणे आणि पूर्ण समर्थन देतो आहे. माझ्या मतदारसंघामध्ये गायरान जमीन किंवा गावरान जमिनीवर ग्रामीणमध्ये 30 ते 40 वर्षापासून जे घर बांधून राहतात, तरी त्यांना कायम करून त्यांना आठाच्या उताराची नकल देण्यात यावी. आणि डुकराचा जो त्रास आहे, कोणी बिबट्याचा, पण आमच्याकडे जे डुकराचा जेवढा त्रास होतो शेतकऱ्याला तर होतोच, पण आजकाल शहराला पण खूप वेळा डुकराचा त्रास झालेला आहे. जर कोणी जर भाजी घेऊन मार्केटमधून जाणार असलं तर ते डुकरं त्या भाजीला हिसकावून घेतात आणि घराघरात काही वाळू घातलेला असेल किंवा काही कुठं जर सोडलं तर ते सगळं डुकरं खाऊन टाकतात. त्याच्यामुळे ह्या डुकराचा बंदोबस्त केला पाहिजे, कारण ज्याला डुकरं पाळायचे त्यांनी बंदिस्त पाळावेत, का हरकत नाही ज्याला बिझनेस करायचा त्यांना. तसेच रस्त्याचे फार नुकसान झालेले आहे माझ्या मतदारसंघामध्ये या पावसामुळं, त्या जरा रस्त्याचे बघणे जरा मला निधी उपलब्ध करून द्यावा. आणि खरं पाहिलं म्हणजे हा बंजारा समाज ऊसतोड कामगार आहे, या समाजाला आरक्षणाची फार सक्त गरज आहे. म्हणून बंजारा समाजाला जो आरक्षणाचा प्रश्न जो आहे चालू आहे तो मिटवण्यात यावा. आणि धनगर आणि 2च मिनिटं, 2 मिनिटं फक्त, मी सकाळपासून फक्त 2 मिनिटं, 2 मिनिटाच्या वर घेत नाही, 2च मिनिटं फक्त.
चरण सिंग ठाकूर. बरं, बोला.
धनगर आणि धनगर हा जो एक प्रॉब्लेम आहे त्या प्रॉब्लेमला जरा संपवावं आणि धनगर जे आहे त्याला धनगर जर केलं तर हा प्रश्न मिटून जाईल, असं एक मला या निमित्तानं आपल्याला सांगावं असं वाटतं. जलजीवन मिशनचे काम जो आहे पैशाअभावी रखडले गेलेलं आहे, तरी शासनाने पैसे उपलब्ध करून देऊन ते काम पूर्ण करण्यात यावं. तसेच सरकारला माझी एक विनंती आहे की माझ्या कार्यक्षेत्रात गंगाखेड शहर संत जनाबाई यांच्या जन्माने पावन झालेला आहे. गंगाखेड येथील संत जनाबाई देवस्थानाचा विकास होणे आवश्यक आहे. तसेच धारासूर येथील प्राचीन ऐतिहासिक गुप्तेश्वराचे प्रलंबित काम पुन्हा सुरू करणे, गणेशपुरी मठ संस्थान डोंगरजवळा, श्री रेणुका माता संस्थान राणी सोरगाव, श्री संत मोतीराम महाराज संस्थान फळा, श्री संत निवृत्ती महाराज संस्थान पेंडू, श्री मारुती मंदिर भोगाव, गंगाजी बापू देवस्थान सोन्ना पिंपळगाव लिखा, दाजी गुरु महाराज देवस्थान धनगर टाकळी आणि जांभूळबेट या पर्यटन स्थळाचा विकास करण्यासाठी सरकार निधी उपलब्ध करून द्यावा. आणि एवढं बोलतो आणि माझे दोन शब्द संपवतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.